अहमदनगर शहरातील MIDC भागातील निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या सायबनमध्ये नगरमधील तसेच नगरच्या बाहेरील नागरिक मोठ्या प्रमाणात हुरडा पार्टी, हुरड्याचा आस्वाद घेण्यासाठी गर्दी करतायत. अहमदनगर शहरात सध्या पडणारा अवकाळी रिमझिम पाऊस आणि कडाक्याची थंडी पडली असून शहराजवळ विविध ठिकाणी हुरडा उपलब्ध आहे. मात्र तो भाजण्याकरिता मोठ्या प्रमाणात शेणाच्या गौऱ्या लागतात. सेंद्रिय शेतीला शेण आवश्यक आहे आणि हुरडा भाजण्याकरिता शेणाच्या गौऱ्या लागतात. यावर उपाय म्हणून डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी साईबन कृषी पर्यटन केंद्रात वायुविजन पद्धतीचा वापर करत इंधन कमी लागण्यासाठी प्रयोग केला आणि तो गेली अनेक वर्षापासून यशस्वी झाला. त्याप्रमाणे सायबनमध्ये हुरडा भाजला जातो. हुरडा भाजण्याकरिता त्यांनी शाळेत शिकवलेल्या वायुविजन पद्धतीप्रमाणे मातीच्या रांजण उलटा जमिनीमध्ये गाडला. त्याला दोन्ही बाजूंनी खिडक्या ठेवल्या आणि त्याची भट्टी केली. त्यातून गौऱ्याऐवजी वाळलेली लाकडं टाकून निखार तयार केला जातो आणि त्यात कणसं भाजली जातात. रांजण उलटा ठेवल्याने त्याच्या वरचं तोंड छोटं असल्याने सर्व उष्णता वरच्या भागात जमा होते आणि त्यावर परातीमध्ये तयार हुरडा गरम केला जातो. तो चवीला अगदी उत्तम लागतो. तर या सायबनमध्ये वर्षभर वाळलेली लाकडं जमा करून त्याचा वापर केला जातो. त्यामुळे सायबनमध्ये पर्यावरणाचं रक्षण होतं आणि इंधनाची देखील बचत होते. निसर्गाच्या संपत्तीचं रक्षणही होतं. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या सायबनमध्ये हुरड्याचा आस्वाद घेण्याकरिता रोज गर्दी होतीये. निसर्गाने पसरवलेला हिरवा हिरवा परिसर, मुलांना आकर्षित करणारी सर्व प्रकारची खेळणी आणि मनोरंजन करणारे प्राणी, आंब्याच्या झाडाखाली वनभोजनाचा सुखद आनंद घेण्यापूर्वी लुसलुशीत गरमागरम हुरडा, चटणी, गुडीशेव, रेवडी, गोड आंबट बोरे, पेरूच्या फोडी आणि उसाचा रस हे सर्व असलेल्या सायबनमध्ये हुरडा पार्टीची मजा म्हणजे अनोखा आनंद मिळतो. तर या ठिकाणी मनोरंजनासाठी झीप लाईन हे विशेष आकर्षण आहे. तसेच पपेट शो, बैलगाडी, डोनाल्ड डक, मिकी माऊस, अलिबाबाची गुहा आणि उंच उंच टेकड्या, त्याच्या बाजूने जाणाऱ्या रेल्वे गाडीचा आवाज आणि मोहित करणारे परिसरातील संगीत, धार्मिक व जुन्या नव्या गाण्यांची रेलचेल हे सर्व आकर्षित करणारे आहे. म्हणूनच अहमदनगर जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक परिवार स्नेही मोठ्या संख्येनं नगरच्या सायबनच्या हुरडा पार्टीसाठी येत आहेत. हुरड्याचा आनंद साजरा करण्यासाठी सायबनमध्ये रोज मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे, असं संचालक डॉक्टर प्रकाश आणि डॉक्टर सुधा कांकरिया यांनी सांगितलंय.
मित्रांनो, बघा, म्हणजे अजूनही आपण म्हणतो ना की आता थंडी संपली, थंडी संपली असं म्हणत असताना परत थोडी पावसाची लहर आली, परत थंडी यायला लागली आणि ती गुलाबी थंडी अजूनही महिनाभर राहील असा अंदाज आहे. मग थंडी पडली की परत माणसाला, कुटुंबियांना असं वाटतं की परत आपण कुठेतरी छान वातावरणात जावा, सहकुटुंब आनंद घ्यावा. आणि बरेच लोक साईबनला वारंवार येतात, सहकुटुंब येतात, मित्रांसह येतात आणि हुरडा पार्टी अजूनही महिनाभर चालणारच आहे. साईबनच्या हुरडा पार्टीचं वैशिष्ट्य ठीक आहे, बाकीच्या गोष्टी आहेतच की हुरड्याबरोबर वनभोजन आहे, त्याचबरोबर मग पपेट शो आहे, बोटिंग आहे, विविध उपक्रम आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला सहकुटुंब सह सगळ्या मित्रपरिवारांसह अख्खा दिवस तुम्हाला आनंदात घालवता येतो. हा एक भाग झाला. पण हुरडा जो आपल्या इथे भाजला जातो हा पर्यावरण पूरक आहे. म्हणजे कसं वेगळा, तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघा, म्हणजे जिथे हुरडा पार्टी केली जाते तिथे गाईच्या किंवा म्हशीच्या गोवऱ्या ज्या आहेत त्या अशा खूप मोठ्या थप्पीन लावल्या जातात, त्यांना आग लावली जाते आणि ती कणसं जी आहेत त्या गोवरीमध्ये आतमध्ये खुपसून म्हणा किंवा हे ते भाजले जातात. मग ते काढून ते भाजलेले दाणे किंवा जळालेले म्हणूया काही प्रमाणात ते चोळले जातात आणि तुम्हाला वाढले जातात. आपण साईबनमध्ये काय करतो, पर्यावरणपूरक म्हणजे काय की हे जे म्हणजे ज्वारीचे जे दाणे आहेत हे आधीच आपण चोळतो, ते सुट्टे करतो. त्यानंतर रांजणाचं एक नवीन मॉडेल तयार केलं आहे आम्ही, जे मी पाचवीला असताना वायू विजन असा विज्ञानाचा एक म्हणजे काय म्हणतात धडा होता की असं कंदिलासारखं एक काच असलेलं किंवा एक असं आकार असलेली एक गोष्ट ज्याला चार बाजूला असे मोठे छिद्र आहेत, इकडून वारा येतो आणि तिकडे जातो आणि त्याच्यावर टी सारखा जे म्हणतो ना आपण की एक पुठ्ठ्याचा एक टी टाकायचा, हवा इकडून जाते तिकडून जाते आणि काय होतं की त्यामुळे तुमचा जो वरचा जो ज्वारीचा जो दाणा आहे तो जाळला जात नाही, तो गरमागरम असतो, लुसलुशीत राहतो आणि तुम्हाला तुमच्या ताटात वाढला की तुम्हाला ते खाण्याची मजाही वेगळी असते, कारण त्याच्याबरोबर चटणी आणि बाकीचा जो मसाला आहे गुडीशेव, रेवडी वगैरे त्याचा आनंद घेण्याचा एक आनंद वेगळा आहे. आणि त्यानंतर वनभोजन, बाबा परत पिठलं भाकरी, कांद्याचं भरीत वगैरे वगैरे हे सगळं आलं. पण हे म्हणजे शेवटी कसं, साईबन हे पर्यावरणविषयक असलेलं कृषी पर्यटन केंद्र आहे आणि तिथे जगावेगळी ही जी पद्धत आहे, जी हुरडा भाजण्याच्या बाबतीतही पर्यावरण पूरक आहे, हे पाहण्यासाठी सुद्धा खूप लोक बघायला येतात. तर धन्यवाद सगळ्यांना, नवीन वर्षाच्या परत हार्दिक शुभेच्छा. आणि परत परत खूप जणं येतात आपल्या मित्रांना घेऊन साईबनला, त्यांनाही मनापासून धन्यवाद.
Bureau report, news today 24, Ahmednagar.